श्री गुरुदेव दत्त. मंडळी, मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण कोणत्या दिवशी काय करायचं ते पाहिलं आणि पारायणातील मुख्य नियम समजून घेतले, बरोबर? त्यामुळे नियम तर पक्के झालेच, पण आता पुढचा प्रश्न, पारायणासाठी बसायचं कुठे, चौरंग कसा मांडायचा, दिवा कुठे ठेवायचा, पोथी कुठे ठेवायची? लक्षात घ्या, गुरुचरित्र पारायण म्हणजे त्या 7 दिवसांसाठी साक्षात दत्तगुरूंना आपल्या घरी बोलावून त्यांची स्थापना करण्यासारखं आहे. तुमची ती पूजेची जागा म्हणजे 7 दिवसांसाठी एक सिद्ध मठ किंवा जागृत मंदिर बनणार आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही पूजा मांडणी कशी करावी याची अत्यंत सोपी, साधी पण शास्त्रोक्त पद्धत स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आता मांडणी का महत्वाची आहे? ही मांडणी म्हणजे फक्त सजावट नाही, ही एक यंत्र रचना आहे. या मांडणीतून आपण एक असं ऊर्जा क्षेत्र तयार करतो जिथे बसून आपलं मन वाचनात एकाग्र होतं आणि दत्तगुरूंच्या लहरी आपण सहज ग्रहण करू शकतो. चला तर मग आपण पूजा मांडणीला सुरुवात करूया. सर्वात आधी घरातील योग्य जागा निवडा. घरातील ईशान्य कोपरा हा देवाचा कोपरा असतो, त्यामुळे ही जागा सर्वोत्तम. जर जिथे सोय नसेल तर पूर्व दिशेला तोंड करून बसता येईल अशी कोणतीही स्वच्छ शांत जागा निवडा. ती जागा घरातील सर्वात शांत असावी. तिथे लोकांची ये जा, गोंगाट किंवा टीव्हीचा आवाज नसावा. ती जागा 7 दिवस राखून ठेवता आली पाहिजे. जागा झाडून पुसून शक्य असल्यास गोमूत्र शिंपडून पवित्र करून घ्या. आता आपण ज्या ठिकाणी पाट मांडणार आहोत त्या ठिकाणी लहानशी स्वस्तिकची रांगोळी काढून घ्या. रांगोळी पांढरी न ठेवता त्यात रंग भरा किंवा हळद कुंकू घाला. त्यानंतर त्यावर पाट किंवा चौरंग मांडा. त्यावर पिवळे, पांढरे किंवा लाल रंगाचे एक स्वच्छ नवीन वस्त्र अंतरा. इथं मी लाल वस्त्र अंतरते. हे स्वामींचं बसायचं आसन असेल, त्यावर ही रांगोळीने स्वस्तिक काढा. आता त्यावर मी श्री दत्त महाराजांचा फोटो ठेवला आहे. तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीचीही स्थापना करू शकता. मात्र मूर्ती ठेवली तर तुम्हाला तिचा पंचामृताने अभिषेक करावा लागेल आणि नंतरच तुम्ही स्थापना करू शकता. पुढे मूर्ती किंवा फोटोला हळद कुंकू, फूल आणि अक्षता व्हायचे आहेत. तुम्ही सर्व मांडणी झाल्यावर पूजा करू शकता किंवा मी करते तसं प्रत्येकाची वेगळी वेगळी पूजा देखील करू शकता. त्यानंतर पाटाच्या उजव्या बाजूला विड्याचे 2 पान ठेवायचे आहेत, ज्यावर आपण समई ठेवणार आहोत. त्यानंतर समईची देखील हळद कुंकू फूल अर्पण करून पूजा करायची आहे. दीप प्रज्वलन करायचं आहे. आता आपण कलशाची स्थापना करणार आहोत. त्यासाठी कलश घेऊन त्यात 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवा. मी करते त्याप्रमाणे कलशाला हळद पिंजर लावलेला धागा 5 किंवा 7 वेळा गुंडाळायचा आहे. कलशात पाणी टाकायचं आहे आणि आपण ज्या ठिकाणी फोटो किंवा मूर्तीची स्थापना केली आहे ना, त्याच्याच डाव्या बाजूला कलश ठेवायचा आहे आणि त्यात 5 आंब्याची पानं ठेवायची आहेत. आता त्यामध्ये हळद, पिंजर, अक्षता आणि एक फूल व्हायचं आहे. हा वरुण देवतेचा कलश असतो.
जो आपल्या संकल्पाचा साक्षीदार मानला जातो. त्यावर आता शेंडी असणारा नारळ ठेवायचा आहे. त्या नारळावरही हळद, पिंजर, अक्षता आणि फूल व्हायचं आहे. कलशाच्या पुढे किंवा थोडं डाव्या बाजूला गणपतीचे स्वरूप म्हणून 2 विड्याची पानं, त्यावर 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवा. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल तर त्याचा पंचअमृताने अभिषेक करूनही तुम्ही स्थापना करू शकता. त्यानंतर त्यावर हळद, कुंकू, अक्षता, दुर्वा आणि फूल वाहा. आपल्याकडे जपमाळ असते, तिचीही आपल्याला पूजा करायची असते. जपमाळ पाटावर ठेवून त्यावरही हळद, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून तिचाही सन्मान करायचा आहे. आता मी इथे एक तेलाचा आणि एक तुपाचा दिवा ठेवला आहे, त्याचीही आपण पूजा करूया. हा दिवा 7 दिवस अखंड तेवत ठेवायचा असतो. तुम्ही तेलाचा दिवा अखंड तेवत ठेवू शकता, मी मात्र समई अखंड तेवत ठेवणार आहे. जर तुम्ही नोकरी करत असाल किंवा घरात लहान मुलं असेल तर 7 दिवस अखंड दिवा ठेवणे सुरक्षित नसेल तर काळजी करू नका. रोज सकाळी वाचनाला बसण्यापूर्वी तो दिवा लावा आणि तुमचे वाचन आणि आरती पूर्ण होईपर्यंत तो तेवत ठेवा. तसेच संध्याकाळी दिवे लावणीच्या वेळी तो दिवा पुन्हा लावा. तुमची अडचण गुरुमाऊलीला सांगा, ते नक्की समजून घेतील. आता मी इथे फळांचा नैवेद्य म्हणून केळी ठेवली आहेत. तुम्ही कोणत्याही फळाचा नैवेद्य ठेवू शकता. आणि आपण महाराजांसाठी एक छोट्या तांब्यात पाणी आणि त्यावर पेला देखील ठेवणार आहोत. ते महाराजांच्या अगदी समोर ठेवा. आता याच पाटाच्या उजव्या म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. त्यावर हळद कुंकू घालून चौरंग मांडायचा आहे. इथे आपण पोथी मांडणार आहोत. गुरुचरित्र हा ग्रंथ नसून ते साक्षात गुरूंचे सगुण रूप आहे. त्यामुळे ग्रंथाला कधीही थेट चौरंगावर ठेवू नये. एक स्वच्छ वस्त्र घ्या, त्यावर गुरुचरित्राची पोथी ठेवा. हे दिंडोरी प्रणित गुरुचरित्र आहे, ते आपण स्थापन करत आहोत. आता त्यावरही हळद, पिंजर, अक्षता वाहून नमस्कार करा. आता अगरबत्ती लावा आणि सर्वत्र दाखवून ती स्टँड मध्ये लावून ठेवा. आता नमस्कार करून घ्या. पोथी आपण ठेवली आहे, पण पूजा करून लगेच ही पोथी वाचायची नाही. त्यापूर्वी आपल्याला पहिल्याच दिवशी एक संकल्प करायचा असतो. त्यासाठी एक तामण, फूल, तांदूळ आणि पाणी लागणार आहे. मी जसे दाखवते तसे प्रोसेस करा. उजव्या हातात तांदूळ, फूल घ्या आणि त्यावर पाणी सोडा आणि आपली इच्छा बोलून दाखवा आणि पाणी तामणात सोडा. पण संकल्प कसा करायचा आणि संकल्प करताना काय म्हणायचंय याचा संपूर्ण प्रोसेस सांगणारा सविस्तर व्हिडिओ देखील चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. मला जमल्यास मी डाव्या बाजूला वर I button मध्ये हा व्हिडिओ देत आहे. आता सर्व आवरून आणि पूजेला नेहमी लागणारे साहित्य त्या त्या ठिकाणी ठेवून आपण पोथी वाचनाला सुरुवात करूया. चौरंगासमोर बसण्यासाठी तुमचे स्वतःचे एक आसन असावे. संकल्प करून झाल्यावर आपल्याला पोथी वाचनाला सुरुवात करायची आहे. आधी पोथीला नमस्कार करून वाचन सुरू करा. वाचनासाठी तुम्ही स्टँड पण घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला कम्फर्टेबल राहून वाचन करता येईल. तुम्ही लक्षपूर्वक आणि प्रत्येक ओळीचा अर्थ समजून वाचन करणे अपेक्षित आहे. तुम्ही पोथी मनातल्या मनातही वाचू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर मोठ्याने वाचू शकता, जेणेकरून काय होईल, संपूर्ण घरात अभिमंत्रित होईल आणि यामुळे तुमच्या घरातील वातावरण देखील पॉझिटिव्ह होईल. तुम्ही वाचन सुरू केल्यावर गुरुचरित्र वाचनामुळे आपल्यात आणि आपल्या वातावरण देखील सकारात्मक ऊर्जेची जाणीव तुम्हाला स्वतःलाच जाणवायला लागेल. तुम्ही ही पोथी महाराजांच्या समोर बसून देखील वाचू शकता. ठरलेले अध्याय वाचून झाल्यावर पोथी बंद करून पुन्हा नमस्कार करा. पोथी वाचून झाल्यावर आपल्याला महानैवेद्य दाखवायचा असतो. यासाठी पाटासमोर नैवेद्य ठेवायच्या जागी थोडे पाणी घेऊन भरीव चौकन करा. आपण मगाशी फक्त फळांचा नैवेद्य दाखवला होता, आता मात्र या नैवेद्यामध्ये पुरणपोळी, भाजी, वरण भात अशा सर्व पदार्थांचा समावेश असेल. नैवेद्य ठेवल्यावर त्याच्या बाजूला गोल अर्धवर्तुळाकृत पाणी फिरवा. त्यानंतर नमस्कार करून हा नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर आरती करून घ्या आणि संपूर्ण घरात ती आरती फिरवा, जेणेकरून सर्वत्र सकारात्मकता येईल. आरती आधी गणपतीची, त्यानंतर दत्तांची आणि शेवटी घालीन लोटांगण म्हणून आरती पूर्ण करा. तर मंडळी, ही झाली आपल्या 7 दिवसांच्या सिद्ध मठाची म्हणजेच पारायणाची पूजेची मांडणी. लक्षात ठेवा, तुमच्याकडे चांदीचे तामण किंवा मोठी समई नसली तरी चालेल, पण जी काही मांडणी कराल ती स्वच्छ, पवित्र आणि श्रद्धेने करा. नियमांपेक्षा तुमचा भाव महत्वाचा आहे बघा. या मांडणीकडे पाहिल्यावर तुमचे मन आपोआप प्रसन्न आणि एकाग्र झालेच पाहिजे. आता मांडणी झाली, नियम पाळले, तुम्ही मनोभावे पारायण करू शकता. पण 7व्या दिवशी अर्थात दत्त जयंतीला हे पारायण संपवायचे कसे, सांगता कशी करायची, उद्यापन कसे करावे हे आपण पुढच्या शेवटच्या भागात पाहणार आहोत. त्यामुळे आताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाकी तुमच्या काही शंका असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.